મારી મહીસાગરને આરે ઢોલ વાગે છે. હે વાગે છે, ઢોલ વાગે છે. કે મારી મહીસાગરને આરે ઢોલ, કે મારી મહીસાગરને આરે ઢોલ વાગે છે. ગોમ ગોમના સોનીડા આવે છે, આવે છે, હું હું લાવે છે. કે મારી માની તે નથણી લાવે છે. હે.
कोजागिरी पौर्णिमेच्या चांदण्याखाली Navi Mumbai थिरकली. वन साइड ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित भव्य कोजागिरी पौर्णिमा व रासदांडिया महोत्सव 2025 हा सोहळा हिंदमाता शाळेच्या मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी युवक Congress Navi Mumbai जिल्हाध्यक्ष किशोर अन्नू आंग्रे व राष्ट्रवादी महिला Congress महाराष्ट्र राज्याच्या सचिव गौरी किशोर आंग्रे यांच्या प्रेरणेतून करण्यात आले होते. यावेळी प्रामुख्याने ShivSena जिल्हाप्रमुख विजय चौगुले व त्यांच्या समवेत समाजसेवक सुभाष काळे उपस्थित होते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशात नृत्य, संगीत आणि उत्साहाचा संगम अनुभवण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली होती. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व देवी पूजनाने झाली. त्यानंतर पारंपरिक दांडिया व गरबा नृत्याने मैदान रंगून गेले. महिलांनी, तरुण तरुणींनी आणि लहान मुलांनी उत्साहात भाग घेतला. रंगीबेरंगी पोशाख, संगीताच्या तालावर थिरकणारे पाय आणि चांदण्याखाली झगमगणारे चेहरे यामुळे वातावरण दांडिया रंगात न्हावून निघाले.
त्याच सोबत महिलांनी मंगळागौरचा सादरीकरण झालं. स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांनी उत्कंठापूर्ण सादरीकरणे करून प्रेक्षकांची मनं जिंकली. ग्रुप डान्स आणि सोलो डान्स स्पर्धांमध्ये विजेत्यांना रोख पारितोषिके आणि सन्मान चिन्हे प्रदान करण्यात आली. फॅन्सी ड्रेस स्पर्धेत पारंपरिक वेशभूषेतील आकर्षक सादरीकरणांनी विशेष लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमातील भव्य पारितोषिक वितरण समारंभ हा विशेष आकर्षण.
कोजागिरीचा चांगला कार्यक्रम होता आणि या ठिकाणी 2-3 ठिकाणी मी कार्यक्रमाला आलो आणि यांच्याही कार्यक्रमाला इथं आलेलो आहे आणि चांगला आनंद भेटला. लोक आनंद घेतात, एन्जॉय घेतात. त्या एन्जॉयवर थोडा वेळ आम्ही पण एन्जॉय केला.
वर्षीप्रमाणे यावर्षी आपण केलं, पण दरवर्षी आपण तलावाजवळ ठेवतो, तर लोकांची इच्छा होती का मैदानात ठेवली पाहिजे, म्हणून यावर्षी आपण मैदानात ठेवलं. काही विरोधकांनी कमीत कमी 6-7 ठिकाणी मंडळांना जबरदस्ती पैसे देऊन कोजागिरी ठेवून माझा कार्यक्रम करायचं बघितलं, पण त्याचाच कार्यक्रम झाला. आता ह्याच्या पुढे आपल्याला काय बोलायची गरजच नाही. त्याला दिसत असेल आणि मी बोलतोय ते ऐकतही असेल तो. आज आव्हाड साहेबांचे न येण्याचं कारण ते बाहेर गेलेत, देवदर्शनासाठी गेलेत, म्हणून ते नाही आले. आता शिंदेसाहेब तर कसे प्रदेशचे हे आहेत, आता त्यांना दौरा आहे म्हणून ते नाही आले, पण चौगुले साहेब येऊन गेले, तर त्यांचा मी धन्यवाद मानतो. बक्षिसं आपण टोटल 100 इतर बक्षिसं होते, 60-70 साड्या होत्या. पहिलं बक्षीस फ्रीज होतं, दुसरं बक्षीस वॉशिंग मशीन, तिसरं बक्षीस TV, चौथं बक्षीस सायकल आणि पाचवं बक्षीस आपलं हे कूलर. सगळ्यात आधी तर मी लोकांना येणाऱ्या दिवाळीला हार्दिक शुभेच्छा देतो आणि मला लोकांना सांगायचं आहे काय, लोकांनी कंदील पंत्या हे घेऊ नये, हे सगळं आमच्याकडनं भेटणार आहे वन साईड ग्रुपकडनं कंदील आणि पंत्या, तर कोणी त्याचा खर्च करू नये, तो खर्च आम्ही करणार आहे. अख्ख्या दिघ्यामध्ये गणपतीपाडा, साठेनगर, आंबेडकर नगर, गणेश नगर, दिघा गाव, बिंदू माधवनगर, संजय गांधी नगर, सगळ्या इथे आम्ही कंदील आणि 4 पंत्या हर एक घरात देणार आहे.
मी आभार व्यक्त करतो वन साईड ग्रुपचे अध्यक्ष अनु आंग्रे यांनी सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी कोजागिरी पौर्णिमाचं आयोजन केलं आणि कोजागिरी प्रोग्राम हा प्रथम नाही, कमीत कमी 15 ते 20 वर्षापासून या ठिकाणी ढिगा विभागामध्ये कोजागिरीचा कार्यक्रम या ठिकाणी नेहमी अनु आंग्रे भाई व त्यांची विशेष गौरी आंग्रे यांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या प्रकारची बक्षिसं, चांगल्या प्रकारचं कोजागिरीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतात. आता तुम्ही लास्टला बघितलं आहे, कालिका माता यांनी देशभूषा या वेळेला केलं होतं आणि त्यांच्या हातात होती एक रावणाचा मुंडी कापलेली आणि ह्या ढिग्याच्या रावणाची नक्कीच मुंडी कापलेली आहे. या माध्यमातून खरं बोललं तर ह्या ठिकाणी मुंडी कापली आणि येणाऱ्या भविष्यामध्ये ह्या ढिग्याची जनता आहे त्यांची मुंडी कापल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या मंडळाचं करेल तेवढं कौतुक कमी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.